आज पाच ऑगस्ट सोमवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व्हर चालत नसल्याने ई पॉस मशीन विरोधात आंदोलन करून परभणी तहसीलदार यांच्याकडे ई पॉस मशीन जमा करत निवेदन देण्यात आले मागील काही दिवसापासून ईएनआयसी सर्व्हर डाऊन असल्याने ई पॉस मशीन चालत नसल्याने धारकांना धान्य वाटप करण्यास अडचणी येत आहे या संदर्भात आपल्याला एक ऑगस्ट रोजी निवेदन देऊन सुद्धा सी सर्व्हर दुरुस्त झालेले नसल्याने आज ई पॉस मशीन जमा करत आहोत त्यामुळे ऑनलाईन ई पॉस मशीनद्वारे जुलै दोन हजार चोवीस या महिन्याचे धान्य वाटपास मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आली या आहे यावेळी आमदार डॉ राहुल पाटील यांनी स्वस्त धान्य दुकानदार संघटनाच्या आंदोलनास भेट देऊन सी सर्व्हर डाऊन झालेल्या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली आहे या आंदोलनात जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव उपाध्यक्ष मोहम्मद असिफुद्दीन काझे मारुतराव खटिंग आर्यन पठाण नारायण वाघमारे पवन बनसोडे शेख मुनीर योगेश शिराळे प्रशांत गायकवाड विकास देवडे एच डी बाणमारे आदींसह स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते परभणी रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं रेशन दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव व परभणी अध्यक्ष पवन बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज परभणी तहसील कार्यालयामध्ये ही पॉस्ट मशीन जमा करीत आहोत मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन ही ही पॉस मशीन जमा करण्याचे कारण असे की गेले दीड महिन्यापासून सर्वर कंपनीचे फार अडचणी निर्माण होत असल्यामुळं आम्हाला रेशन दुकानदार यांना सुद्धा पत्रिकाधारकामार्फत पूर्ण शिबिगाळ करण्यात येते हुदत करण्यात येते की तुम्ही आम्हाला का, का, आम का धान्य देत नाहीत आणि वेळोवेळी हे शासनाच्या सुद्धा या ई पॉस मशीन संदर्भात सर्व डाऊन झालेलं ना असल्यानं कुठल्या प्रकारे कर ठोस निर्णय न घेतल्यामुळं आज आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी हे सर्व सर्वच्या विरोधामध्ये मशीन आम्ही जमा करत आहोत धन्यवाद